नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की जी एक अगदी सामान्य गोष्ट तुम्ही रोज तुमच्या भाजीत फक्त चवीसाठी टाकता, तीच खरं तर तुमच्या शरीराच्या आत एका घातक सायलेंट किलरला पोचत आहे? दचकू नका, ही कोणतीही भीतीदायक कहाणी नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरात प्रत्येक क्षणी हजर असलेल्या लसणाची ही खरी बाजू आहे. आज मी तुम्हाला लसणाचं ते सर्वात मोठं रहस्य सांगणार आहे, जे ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयी कायमच्या बदलाल. हा कोणताही साधा उपाय नाही, हा आहे पाच मिनिटांचा गुप्त नियम. आम्ही तुम्हाला सांगू की जर तुम्ही लसूण चुकीच्या पद्धतीने खात असाल तर तुम्ही त्याचे नव्वद टक्के जादुई फायदे गमावत आहात. आणि कसं फक्त एक छोटीशी सवय बदलून तुम्ही तुमचं हृदय, मेंदू आणि प्रतिकारशक्तीला एक शक्तिशाली सुरक्षा कवच देऊ शकता. जर तुम्ही हा पाच मिनिटांचा नियम पाळला नाही तर कदाचित तुम्ही आत्तापर्यंत फक्त चव खात आला आहात, औषध नाही. सोबत राहा, कारण पुढे आम्ही शरीराच्या सात सर्वात महत्त्वाच्या अवयवांवर लसणाचा होणारा चमत्कारी परिणाम उघड करणार आहोत. हा काही नवीन विषय आहे असं समजू नका. लसणाचा इतिहास हा मानवी इतिहासाशी जोडलेला आहे, पण हा फक्त एक मसाला नव्हता, हे एक जीवनरक्षक औषध होतं. प्राचीन इजिप्तमध्ये जेव्हा जगातले सर्वात मोठे पिरॅमिड बांधले जात होते, तेव्हा मजुरांना त्यांची अविश्वसनीय ताकद आणि सहनशक्ती टिकवून ठेवण्यासाठी दररोज लसूण खाऊ घातला जायचा. ते त्यांचं नैसर्गिक एनर्जी ड्रिंक होतं. ग्रीस आणि रोममध्ये खेळाडू आणि सैनिक युद्धात किंवा स्पर्धांआधी ऊर्जा आणि धैर्याचा एक डोस म्हणून हे खात असत. संसर्गापासून बचाव करणारं हे सर्वात विश्वासार्ह नैसर्गिक शस्त्र मानलं जात होतं. लसणाच्या खऱ्या शक्तीचं रहस्य एका सल्फर संयुगात लपलेलं आहे, ज्याचं नाव आहे ॲलिसिन. हाच तो गूढ घटक आहे जो लसणाला त्याचा तीव्र चव आणि वास देतो आणि हाच त्याला जगातलं सर्वात शक्तिशाली नैसर्गिक अँटीबायोटिक बनवतो. पण इथेच तर खरी मेख आहे. सर्वात मोठी आणि घातक चूक आणि पाच मिनिटांचा गुप्त नियम. इथेच ती सर्वात मोठी आणि घातक चूक आहे जी नव्वद टक्के लोक दररोज करतात. ॲलिसिन तोपर्यंत निष्क्रिय राहतं जोपर्यंत तुम्ही लसूण कापत किंवा ठेचत नाही. जसा तुम्ही तो कापता, ॲलिसिन एका सक्रिय योद्ध्याप्रमाणे तयार होऊ लागतं. पण आपण काय करतो? आपण लसूण ठेचल्याबरोबर एक सेकंदही न घालवता त्याला थेट गरम तेलात किंवा उकळत्या भाजीत टाकतो. ही तीव्र उष्णता काय करते? ॲलिसिन सक्रिय होताच क्षणी ती त्याला त्वरित नष्ट करून टाकते. परिणामी तुम्हाला लसणाची फक्त चव मिळते, त्याचे नव्वद टक्के औषधी गुणधर्म मिळत नाहीत. हे असंच झालं जसं तुम्ही तिजोरी तर उघडली पण आतला खजिना बाहेर काढलाच नाही. तर इथे येतो पाच मिनिटांचा गुप्त नियम.
द पाच मिनिट रूल. वैज्ञानिक संशोधन जे आतापर्यंत तुमच्यापासून लपवलं गेलं होतं, ते सांगतं की लसूण कापल्यानंतर किंवा बारीक चिरल्यानंतर तुम्ही त्याला कमीत कमी पाच ते दहा मिनिटांसाठी हवेत तसंच ठेवलं पाहिजे. का? कारण हा पाच ते दहा मिनिटांचा वेळ ॲलिसिनला पूर्णपणे सक्रिय आणि शक्तिशाली होण्यासाठी लागतो. फक्त या एका साध्या कृतीने तुम्ही हे सुनिश्चित करू शकता की तुम्हाला लसणाचा जास्तीत जास्त आरोग्यदायी फायदा मिळतोय. याला तुमच्या जीवनशैलीचा एक भाग बनवा. आता आपण वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारे हे पाहूया की लसूण तुमच्या शरीराच्या त्या सात सर्वात महत्त्वाच्या आणि मौल्यवान अवयवांसाठी कसं काम करतो, ज्यांच्याकडे तुम्ही आतापर्यंत दुर्लक्ष करत आला आहात. तयार राहा, कारण तुमचं शरीर लवकरच तुमच्या वयापेक्षा दहा वर्षांनी तरुण अनुभवणार आहे. नंबर एक, तुमचं हृदय सायलेंट किलरला संपवणारा सुपरहिरो. कदाचित हा लसणाचा सर्वात महत्त्वाचा फायदा आहे. हृदयविकार ही आजची सर्वात मोठी आरोग्य समस्या आहे, जी गुपचूप येते आणि जीव घेते. पण लसूण याच्या दोन सर्वात धोकादायक कारणांवर थेट हल्ला करतो. लसणामध्ये अशी गुप्त संयुगे असतात जी तुमच्या शरीरात नायट्रिक ऑक्साईडचं उत्पादन वाढवतात. नायट्रिक ऑक्साईड काय करतं? ते तुमच्या रक्तवाहिन्यांना एक आरामदायक मसाज देतं, त्यांना प्रसरण पावतं म्हणजेच रिलॅक्स करतं. यामुळे रक्ताचा प्रवाह सोपा होतो आणि तुमचा उच्च रक्तदाब, ज्याला डॉक्टर सायलेंट किलर म्हणतात, तो बऱ्याच अंशी नियंत्रणात येतो. हे तुमच्या हृदयासाठी एका नैसर्गिक बायपास सर्जरीसारखं आहे. हे तुमच्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलला एका विषारी शत्रूप्रमाणे बाहेर काढतं, पण चांगल्या कोलेस्ट्रॉलला मात्र धक्काही लावत नाही. हे तुमच्या धमन्यांमध्ये जमा होणाऱ्या चरबीच्या प्लाकला रोखतं आणि तुमचं रक्त इतकं पातळ ठेवतं की हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका वेगाने कमी होतो. नंबर दोन, हाडं चाळीशीनंतरही तुटणार नाहीत, लोहासारखी मजबूत. जर तुमच्या सांध्यांमध्ये सतत वेदना होत असतील किंवा तुम्ही वाढत्या वयाबरोबर हाडं कमकुवत होण्याची भीती बाळगत असाल, तर लसूण तुमचा सर्वात मोठा आधार आहे. लसणामध्ये जादुई अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे सूज कमी करणारे गुणधर्म असतात. हे तुमच्या शरीरात सतत टिकून राहणाऱ्या जुनाट सुजेला शांत करतं, जी संधिवात, सांधेदुखी आणि इतर ऑटोइम्युन समस्यांचं मूळ असते. हे विशेषतः महिलांसाठी एक अनमोल वरदान आहे. रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजेनच्या कमतरतेमुळे होणारे हाडांचे मोठे नुकसान हे रोखते, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. आता तुमची हाडं वयाची पर्वा न करता मजबूत राहतील. नंबर तीन, यकृत, शरीराचा विषारी फिल्टर जो आता होईल स्वच्छ. तुमचं यकृत हे तुमच्या शरीरातील सर्वात जास्त मेहनत करणारा फिल्टर प्लांट आहे. त्याला दररोज मद्य, प्रदूषण आणि औषधांमधील विषारी पदार्थ स्वच्छ करावे लागतात. लसूण इथे एक सफाई कर्मचारी बनून येतो. लसणामध्ये असलेली सल्फर संयुगे तुमच्या यकृताच्या आत होणाऱ्या दोन टप्प्यातील डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेला म्हणजेच विष बाहेर टाकण्याची क्रिया एखाद्या हायस्पीड स्विचप्रमाणे ऑन करतात.
ते वेगाने विष बाहेर फेकते. हे तुमच्या यकृताला मद्य, प्रदूषक आणि विषारी पदार्थांना अधिक वेगाने आणि प्रभावीपणे बाहेर काढण्यास मदत करतं. लसणाचं नियमित सेवन तुमचं यकृत पुन्हा नवसं करतं, जेणेकरून ते कमी मेहनतीत जास्त काम करू शकेल. आता उरलेले अविश्वसनीय फायदे जाणून घ्या आणि शेवटी सर्वात धोकादायक चूक आणि वापरण्याची योग्य पद्धत शिकूनच जा. नंबर चार, मेंदू, स्मरणशक्ती आणि एकाग्रतेचं गुप्त शस्त्र. जर तुम्हाला तुमच्या मेंदूला तीक्ष्ण धार द्यायची असेल, तुमची स्मरणशक्ती वीस वर्षांनी तरुण करायची असेल, तर हा लसूण तुमच्यासाठीच आहे. लसूण केवळ शारीरिकच नाही, तर मानसिक आरोग्याचाही गुप्त रक्षक आहे. लसणामध्ये मोठ्या प्रमाणात असलेले शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स तुमच्या मेंदूच्या नाजूक पेशींना ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि फ्री रॅडिकल्समुळे होणाऱ्या धोकादायक नुकसानापासून वाचवतात. हे तुमच्या न्यूरॉन्सना गंजण्यापासून रोखतं. हे तुमच्या मेंदूतील रक्तप्रवाहाला एखाद्या हायवेप्रमाणे सुपरफास्ट बनवतं, ज्यामुळे तुमची स्मरणशक्ती, एकाग्रता आणि शिकण्याची क्षमता यामध्ये अविश्वसनीय सुधारणा होते. शास्त्रज्ञांचं मत आहे की हे डिमेन्शिया आणि अल्झायमरसारख्या मेंदूला निकामी करणाऱ्या आजारांचा धोका कमी करण्यातही महत्त्वाची भूमिका बजावू शकतं. नंबर पाच, प्रतिकारशक्ती, शरीराचं अभेद्य कवच तयार. जर तुम्ही प्रत्येक ऋतूत आजारी पडत असाल तर हा भाग तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. लसूण हे निसर्गाने दिलेलं सर्वात उत्तम immunity booster आहे. इथं ॲलिसिन एकटच एका संपूर्ण सैन्यासारखं आहे. ॲलिसिन हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट आहे. याचा अर्थ असा की हे तुमच्या शरीरात सामान्य सर्दी, खोकला, पडस आणि जीवघेणा फ्लू पसरवणाऱ्या विषाणू आणि जीवाणूंना पाहताच क्षणी संपवतं. हे तुमच्या शरीराच्या संरक्षण पेशींना जागं करतं आणि त्यांना टी सेल कमांडोप्रमाणे मजबूत बनवतं, जे रोगजंतूंवर अधिक प्रभावीपणे हल्ला करू शकतात. जे लोक रोज लसूण खातात ते केवळ कमी आजारी पडत नाहीत, तर आजारातून बरेही विक्रमी वेळेत होतात. नंबर सहा, पुरुषांचे आरोग्य. पुरुषांच्या आरोग्यासाठी लसूण हा निसर्गाचा बूस्टर शॉट आहे. हे थेट तुमचं रक्ताभिसरण सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतं. नायट्रिक ऑक्साईड वाढवून हे जननेंद्रियांसहित शरीराच्या प्रत्येक भागातील रक्तप्रवाह ऑप्टिमल बनवतं. निरोगी आणि वेगवान रक्ताभिसरण हे पुरुषांच्या एकूण आणि लैंगिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. नंबर सात, शारीरिक कार्यक्षमता, प्राचीन ऑलिम्पिक खेळाडूंसारखे ऊर्जावान बना. तुम्हाला माहीत आहे का की प्राचीन ऑलिम्पिक खेळाडू दररोज लसूण का खायचे? कारण ते त्यांना असाधारण कार्यक्षमता देत असे. लसूण तुमच्या रक्तवाहिन्यांना जास्तीत जास्त प्रसरण पावण्यास मदत करतो, ज्यामुळे तुमच्या स्नायूंपर्यंत ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा प्रवाह सुपरफास्ट होतो. हे शारीरिक श्रमादरम्यान होणारा थकवा कमी करतं आणि तुमची सहनशक्ती वाढवतं. तुम्ही जिममध्ये जात असाल किंवा रोजची कामं करत असाल, लसूण तुम्हाला जास्त वेळ आणि चांगल्या पद्धतीने काम करण्याची ताकद देतो.
तर मित्रांनो, आता जेव्हा तुम्ही लसणाची खरी ताकद जाणून घेतली आहे, तेव्हा निष्कर्ष हा आहे की तुम्हाला तो नेहमी कच्चा खायचा आहे, पण पाच मिनिटं थांबून. आता पाहूया तुम्हाला शंभर टक्के फायदा देणारा दैनंदिन नित्यक्रम. सकाळी उठून लसणाची एक किंवा दोन पाकळ्या घ्या. त्यांना चांगलं ठेचून घ्या किंवा बारीक चिरून घ्या. त्यानंतर पाकळ्या एका प्लेटवर पाच ते दहा मिनिटं तसंच मोकळं सोडून द्या. हो, फक्त पाच ते दहा मिनिटं. हाच तो जादुई वेळ आहे जेव्हा ॲलिसिन पूर्णपणे शक्तिशाली आणि सक्रिय होतं. दहा मिनिटांनंतर ते कोमट पाण्यासोबत किंवा एक चमचा शुद्ध मधासोबत गिळून टाका. या छोट्याशा पाच मिनिटांच्या बदलामुळे तुम्ही तुमच्या शरीराला एक नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन, सुपर अँटीबायोटिक आणि सुरक्षा कवचाचा संपूर्ण लाभ देऊ शकाल. लसूण खाण्यापूर्वी या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी कटाक्षाने लक्षात ठेवा. एक, रक्त पातळ करणारी औषधे घेणाऱ्यांनी सावधान. जर तुम्ही ॲस्पिरिन किंवा वॉरफेरिन सारखी रक्त पातळ करणारी औषधं घेत असाल तर कच्चा लसूण खाण्यापूर्वी ताबडतोब तुमच्या डॉक्टरांशी बोला. हे दोन्ही मिळून रक्तस्रावाचा धोका अनेक पटींनी वाढवू शकतात. दोन, प्रमाणाकडे लक्ष द्या. एका दिवसात दोन पाकळ्यांपेक्षा जास्त लसूण खाऊ नका. जास्त प्रमाण पोटात असह्य जळजळ किंवा ॲसिडिटी निर्माण करू शकतं. मित्रांनो, मला पूर्ण आशा आहे की लसणाचं हे पाच मिनिटांचं गुप्त रहस्य आणि त्याचे वैज्ञानिक फायदे यांनी तुम्हाला केवळ प्रभावितच नाही तर प्रेरितही केलं असेल. तुम्ही हा नियम आजपासूनच पाळणार आहात का? आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. तुम्ही आम्हाला महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून किंवा कोणत्या भागातून पाहत आहात हे सुद्धा नक्की सांगा. जर तुम्हाला ही जीवन बदलणारी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. ही माहिती तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा, विशेषतः ज्यांना हृदय किंवा बीपीची समस्या आहे. आणि दररोज निरोगी राहण्याची नवीन आणि खास माहिती मिळवण्यासाठी आपल्या करुणासागर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.